baramati तालुक्यातील उंडवडी सुपे येथे काल एक घटना घडली आणि संपूर्ण बारामतीच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्हा याने हादरला. 4 ते 5 अल्पवयीन मुलांनी एका अल्पवयीन मुलाचा एसटीतून खाली उतरताच कोयता आणि कुऱ्हाडीने सपासप वार करून त्याचा खून केला. ही अंगावर शहारे आणणारी भीषण अशी घटना आहे. 4 ते 5 मुलं प्लॅन करतात, किरकोळ वाद झालेला असतो, त्याच्यामधून मग तो मुलगा शाळेतून आता घरी निघालेला आहे याची खबर त्यांना मिळते. एसटीतून तो मुलगा खाली उतरतो, पुलाखाली 4 ते 5 जण हे दबा धरून बसलेले असतात. तो मुलगा खाली उतरतात, त्याच्यावर कोयता आणि कुऱ्हाडीने सपासप वार करायला सुरुवात करतात. तो मुलगा जीवाच्या आकांताने पळत सुटतो. नंतर एक घाव त्याला वर्मी लागल्यामुळे तो जाऊन ऊसाच्या शेतात पडतो आणि तिथे जाऊन हे 4 ते 5 जण त्याच्यावर सपासप वार करून जोपर्यंत तो ठार होत नाही तोपर्यंत त्याच्यावर वार करतात. ही मानसिकता येते कुठून? चाललंय काय? आईवडील कर्ज काढून शेती विकून आपल्या मुलांना शिकवतात. आपला मुलगा मोठा व्हावा, अधिकारी व्हावा, कुठेतरी चांगला जॉब मिळावा, त्याने आपल्या घराचं नाव मोठं करावं, ही स्वप्न बाळगून आईवडील त्या मुलांवर एवढा मोठा खर्च करत असतात. मुलं शाळेत जातात, मात्र त्यांच्यासोबत हे वेगळंच काहीतरी घडतं. हे आज भोसले परिवारासोबतच घडलेलं नाही आहे, हे उद्या तुमच्या आमच्यासोबत सुद्धा घडू शकतं. याच्या मागची मानसिकता ओळखणं गरजेचं आहे. याच्या मागं जे काही डोकी चालतात ते ओळखणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपला मुलगा चार चौघांमध्ये जाऊन बसतो त्यावेळेस ती मुलं कोण आहेत, कोणत्या मानसिकतेचे आहेत, कशा पद्धतीने वागतात याचं लक्ष ठेवणं हे आता घरच्यांचं काम आहे. यावर जर तुम्ही लक्ष ठेवलं नाही ना तर तुमचा मुलगा अशाच कुठंतरी एकतर स्वतः काहीतरी खुनी बनेल किंवा स्वतःचा त्याचा खून होईल. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की आज मानसिकता इतकी बदललेली आहे मुलांची की अक्षरशः लहान लहान मुलंसुद्धा हातात तलवार, कोयते, काठ्या घेऊन पुढच्यांवर हल्ला करू लागलेले आहेत. ही मानसिकता येते कुठून याचा शोध घेणं गरजेचं आहे. कारण झालंय काय की आपला मुलगा शाळेत जातोय, आपला मुलगा शिकतोय, या आयुर्वेदात घरचे राहतात, मात्र त्याला कोणाची संगत आहे, तो कोणाच्या साथीमध्ये आहे, त्याला कोण वेगळं काय काय शिकवत तर नाही ना, नवीन नवीन आलेले मूव्हीज पिक्चरमध्ये पाहून तर तो कोयता गँगचा तर सभासद होत नाही ना, याच्यावर लक्ष ठेवायचं काम आता तुमचं आमचं आहे. उंडवडी सुपे येथे घडलेली ही भीषण आणि भयानक घटना आहे. विनोद भोसले नावाचा हा तरुण 12वीमध्ये शिकत होता. 2-4 दिवसापूर्वी एक जयंती साजरी झाली. त्या जयंतीमध्ये किरकोळ वाद झाले. त्या वादाचा विपर्यास अक्षरशः ह्या भीषण हत्याकांडात झालेला आहे. याला जबाबदार कोण आहे? यांना रोखणार कोण?
4 ते 5 मुलं एकत्र येतात, तो आपल्याला नडलेला आहे, त्याला सोडायचा नाही. तो मुलगा श्रीगोंद्याला शिकायला होता. शाळा सुटली, शाळा STमध्ये बसला आणि तो आपल्या घराकडे कारखेलला येत होता. उंडवडी सुपे येथे ST थांबते, तो खाली उतरतो की हे 4-5 जण हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन त्याच्यावर भीषण असा हल्ला करतात. तो मुलगा जीवाच्या आकांताने पळत सुटतो. मला वाचवा, मला वाचवा असं मोठमोठ्याने ओरडत असतो. लोकही त्याला वाचवण्यासाठी पळत असतात, मात्र तोपर्यंत त्याला एक वर्मी घाव बसतो, तो तसाच शेतात पडतो. मागून लोक येत आहेत हे माहीत असून सुद्धा ह्या 4 ते 5 जणांनी अक्षरशः त्या विनोद भोसलेवर जबरदस्त हल्ला चढवला. कोयते आणि कुऱ्हाडीने त्याच्यावर हल्ला केला आणि तो तिथं जागेवर ठार झाला. तो ठार झाल्यानंतर यांनी पळायचा प्रयत्न केला, मग गावकऱ्यांनी त्यांना पकडलं आणि सुपे पोलिसांच्या स्वाधीन केलं. मित्रांनो, ही अक्षरशः पिक्चरमध्ये दाखवतात तशी ही घटना आहे. ही मानसिकता आली कुठून? याला तुम्ही आणि आम्ही जबाबदार आहोत. मुलांवर वेळी जर आपण लक्ष दिलं, वेळी जर टुकार मुलांमध्ये जाण्याचं त्यांना बंद केलं आणि त्यांना जर व्यवस्थित त्यांचं संगोपन केलं तर हे वाईट वेळ येणार नाही. आज फक्त विनोद भोसले याच्याच घरावर ही वाईट वेळ आलेली नाही आहे, तर उद्या तुमच्या आमच्यावर सुद्धा ही वाईट वेळ येऊ शकते. त्याच्यासाठी आता आपण सजग होणं गरजेचं आहे. आपला मुलगा चौकात जाऊन बसतो, कोणासोबत बसतो, काय काय करतो, याच्यावर आता आपण लक्ष देणं गरजेचं आहे. त्याची संगत कोणासोबत आहे याचंही भान आता आपल्याला असणं गरजेचं आहे. याच्यावरही लक्ष देणं आपल्याला आता गरजेचं आहे. 4 लोकांमध्ये, 4 मुलांमध्ये तो जाऊन बसतो, ती मुलं काय प्लॅन करतात, गावातलं कुरखोड्याचं राजकारण असतं, कोण काय कोण काय शिजवत असतं, त्याच्यामध्ये नाहक आपल्या मुलाचा बळी जातो. यावर लक्ष ठेवणं आता तुमची आमची जबाबदारी आहे. निश्चितच बारामतीमध्ये हे घडलेलं हत्याकांड खूपच दुर्दैवी आहे. बारामतीमध्ये नक्की चाललेलं आहे काय असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. काही दिवसांपूर्वीच एका चायनीज सेंटरच्या जवळ एका युवकाला लाठ्या काठ्यांनी गजाने मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली होती. त्याच्यानंतर एका पतीपत्नीच्या गळ्यात चोरून हत्या करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर कालच ही भयानक घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे आता पोलिसांनी कुठेतरी अलर्ट होणं गरजेचं आहे आणि अशी काही जी मानसिकता चाललेली आहे तर या मुलांचं ब्रेनवॉश करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा आज विनोद भोसलेसोबत हे घडले, उद्या तुमच्या आमच्यासोबत हे घडू शकतं. निश्चित अशी मानसिकता खूप विकृत होत चाललेली आहे. मुलांचे ब्रेनवॉश होत आहेत. मुलं चांगल्या वळणावर जाण्यापेक्षा वाईट वळणाकडे वळत आहेत. मोबाईल, टीव्हीमध्ये जे पाहत आहेत त्याला स्वतः त्यालाच ते जीवन समजत आहेत आणि त्यातून असे भयानक कृत्य घडत आहेत. किरकोळ एका जयंतीमध्ये झालेला वादाचा विपर्यास अक्षरशः हत्याकांडामध्ये घडलेला आहे.
जो मेला तोही अल्पवयीन होता आणि ज्यांनी मारलं तेही 4 जण अल्पवयीन होते. मित्रांनो, हे किती भयानक कृत्य आहे. अक्षरशः हातात कोयते आणि कुऱ्हाडी घेऊन त्या मुलाची हत्या करण्यात आली. भर दिवसा चौकामध्ये त्याच्यावर हल्ला करण्यात आला, त्याच्यावर सपासप वार करण्यात आले आणि त्याला तिथं संपवण्यात आलं. ही अक्षरशः भयानक घटना आहे. तुम्ही आम्ही याकडे कसं पाहतो यावर सर्व अवलंबून आहे. निश्चितच आपल्या मुलांचं जर भविष्य आपल्याला सुधरवायचं असेल, आपल्या मुलांना प्रगती करायची असेल, तर आता अशा गोष्टींपासून मुलांना वाचवणं आणि अशा गोष्टींपासून वेगळं ठेवणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.